आज आपण खूपच इंटरेस्टिंग अशी रेसिपी बघणार आहे, ती म्हणजे आईस्क्रीमचा बेस. मार्केटसारखे क्रीमी आणि सॉफ्ट असे आइस्क्रीम घरीच तयार करता यावे यासाठी मी तुम्हाला एक आईस्क्रीमचा बेस सांगणार आहे. त्यापासून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे आइस्क्रीम घरीच तयार करू शकता, तेही अगदी सोप्या पद्धतीने. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, the special food मराठीवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. रेसिपीकडे जाण्याआधी आजची रेसिपी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून बाजूच्या घंटीलाही क्लिक करा, म्हणजे मी अपलोड केलेल्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला येईल.
आईस्क्रीमचा बेस बनवण्यासाठी इथे मी मोठ्या आकाराचे एक काचेचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला 1 कप इतकं नॉन डेअरी व्हिपिंग क्रीम घालून घ्यायचं आहे. आपल्याला 250 ml हा माझा कप आहे. जर तुम्ही उपवासासाठी आइस्क्रीम बनवत असाल तर डेअरी व्हिपिंग क्रीमचा वापर करायचा आहे, कारण नॉन डेअरी व्हिपिंग क्रीममध्ये बरेचसे व्हेजिटेबल प्रोटीन्स, व्हेजिटेबल ऑइल असतात जे आपण उपवासाला खात नाही. त्यासाठीच आपल्याला जर उपवासासाठी बनवायचं असेल आइस्क्रीम तर डेअरी व्हिपिंग क्रीमचा वापर करायचा आहे. आता हे व्हिपिंग क्रीम आपण बाउलमध्ये घालून घेणार आहे. त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, अशा प्रकारचीच कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. आइस्क्रीम बनवण्यासाठी जे व्हिपिंग क्रीम घेता ते थंड असायला हवं, परंतु त्यामध्ये बर्फाचे जे कण आहेत ते असता कामा नये. आइस्क्रीम बनवताना व्हिपिंग क्रीम व्हिप करण्यासाठी 300 वॅटच इलेक्ट्रिक ब्लेंडर असलं पाहिजे असं जरुरी नाही, तुम्ही त्यापेक्षा कमी वॅटचा देखील इलेक्ट्रिक ब्लेंडर वापरू शकता. जर तुमच्याकडे इलेक्ट्रिक ब्लेंडर नसेल तर तुम्ही हँड विक्सचा देखील वापर करू शकता. फक्त हँड विक्सनी आपल्याला इलेक्ट्रिक ब्लेंडरपेक्षा जास्त वेळ लागतो व्हिपिंग क्रीम व्हिप करण्यासाठी. त्याचबरोबर त्याचं टेम्परेचर जे आहे ते देखील मेंटेन ठेवावं लागतं. त्यासाठीच आपल्याला एका मोठ्या आकाराच्या बाउलमध्ये आईसचे काही क्यूब घ्यायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे बाउल ठेवायचं आहे आणि त्यानंतरच विस्क करायचं आहे. थोडा वेळ जास्त लागेल पण नक्की होईल. आता आपण हे व्हिपिंग क्रीम इलेक्ट्रिक ब्लेंडरच्या साहाय्याने व्हिप करून घेऊया. माझ्याकडे 300 वॅटचं इलेक्ट्रिक ब्लेंडर आहे, त्यामुळे मी यानेच व्हिप करून घेणार आहे. खूप जास्त वेळ लागत नाही, कारण खूप जास्त हार्ड पीक येईपर्यंत आपल्याला व्हिपिंग क्रीम व्हिप करायचं नसतं आईस्क्रीममध्ये. एक सॉफ्ट पीक आला म्हणजे आपण ते व्हिपिंग क्रीम आईस्क्रीमसाठी वापरू शकतो. बघा, अशा प्रकारचंच आपल्याला व्हिपिंग क्रीम पाहिजे आहे. तुम्ही बघू शकत असाल, खूप जास्त हार्ड पीक येईपर्यंत आपल्याला व्हिपिंग क्रीम व्हिप करायचं नाहीये. जर तसं केलं तर आपल्या आईस्क्रीमची जी टेस्ट आहे ना ती देखील व्हिपिंग क्रीम खाल्ल्यासारखीच लागते, त्यामुळे जास्त व्हिप करायचं नाहीये. बघा, तुम्हाला एका स्पॅच्युलाच्या साहाय्याने देखील मी दाखवते. अशा प्रकारे एखाद्या स्पॅच्युलावर जर घेतलं तर ते सहजच पडलं पाहिजे.
अशाच प्रकारची आपल्याला याची कन्सिस्टन्सी पाहिजे आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा कप म्हणजे 125 ml इतकं आपल्याला कंडेन्स मिल्क घालून घ्यायचं आहे. आता हे कंडेन्स मिल्क याच्यामध्ये मी घालून घेतलंय. त्यानंतर मी इथे अमूलचं फ्रेश क्रीम घेतलेलं आहे, तुम्ही कुठल्याही ब्रँडचं घेऊ शकता. ते देखील मी इथे 125 ml इतकंच घालून घेतलेलं आहे, म्हणजेच अर्धा कप इतकं. जर तुमच्या रोजच्या दुधावरती देखील जाडी मलाई येत असेल चांगली तर तुम्ही ती एखाद्या चाळणीच्या साहाय्याने गाळून घ्यायची आहे आणि खालच्या साईडला जे राहील ते ॲज अ फ्रेश क्रीम म्हणून तुम्ही वापरू शकता. आता हे सर्व साहित्य पुन्हा एकत्र करून इलेक्ट्रिक ब्लेंडरच्या सहाय्याने मी पुन्हा एकदा एकत्र करून घेते आहे, जेणेकरून ते व्यवस्थित एकत्र होईल. आता यामध्ये आपल्याला 3 चमचे इतकी पिठी साखर घालून घ्यायची आहे. यामध्ये खूप जास्त साखर घालण्याची आपल्याला गरज पडत नाही, कारण आपण जे व्हिपिंग क्रीम वापरतो त्यामध्ये ऑलरेडी साखर असते. त्याचबरोबर आपण जे कंडेन्स मिल्क वापरलं आहे त्यामध्ये देखील साखर असते, त्यासाठी आपल्याला याच्यामध्ये खूप जास्त साखर घालण्याची गरज पडत नाही. पिठी साखर घातल्यानंतर देखील याला एक वेळा इलेक्ट्रिक ब्लेंडरने मी फिरवून घेणार आहे. अशा प्रकारे आपला हा आईस्क्रीमचा बेस तयार झालेला आहे. तुम्हाला ज्या फ्लेवरचा आइस्क्रीम बनवायचा आहे त्या फ्लेवरचं इमल्शन किंवा क्रश घालून तुम्ही आइस्क्रीम अगदी सोप्या पद्धतीने घरीच बनवू शकता, तेही मार्केटसारखे छान क्रीमी आणि सॉफ्ट असे. हाच आईस्क्रीमचा बेस वापरून आइस्क्रीम कशा प्रकारे तयार करायचे त्याची रेसिपी देखील मी तुमच्याबरोबर लवकरच शेअर करणार आहे. आजची रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी बरोबर.
रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.